बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या नव्या कार्यालयाचे डॉक्टर शंकरदादा माने यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. कामगार हिताय, कामगार सुखाय, डॉक्टर शंकरदादा माने यांच्या उद्घोषणेनं उद्घाटन सोहळा गाजला. जयसिंगपूर बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या नव्या कार्यालयाचं भव्य उद्घाटन संघटनेचे सर्वेसर्वा व संघटना प्रमुख माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्यात संघटनेचे पदाधिकारी, असंघटित कामगार बांधव तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात उत्साह, एकता आणि कामगार सक्षमीकरणाचा भाव दिसून आला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर प्रदेशाध्यक्ष शहाजीभाऊ केंगार, सचिव सिद्धनाथ माने, राखी शिंदे, सांगली जिल्हा अध्यक्ष उज्ज्वला धोत्रे, सविता शंकरदादा माने, संजना आठवले, सरपंच इरळी, रेश्मा संतोषभाऊ वानखडे, हेमलता जाधव मॅडम, तालुका अध्यक्ष शिवसेना शिंदेगट, सुनील खोत, अमोल वाघमारे, बापूसाहेब करडे आणि अमन सय्यद यांचा विशेष सहभाग होता. या कार्यक्रमाला आजी माजी पदाधिकारी आणि कामगार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आपल्या भाषणात डॉक्टर माने म्हणाले, कामगार हिताय, कामगार सुखाय, असंघटित कामगारांना संघटित करून त्यांच्या हक्कासाठी ठाम लढा देणे हेच आमचे ध्येय आहे. चार नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत असंघटित कामगारांची नोंदणी पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. संघटनेतर्फे सर्व कामगारांना आवाहन करण्यात आले की नोंदणीची प्रक्रिया आपल्या परिषद कार्यालयाच्या माध्यमातूनच करावी. कोल्हापूर जिल्ह्यात काही एजंटमार्फत होणारी कामगारांची फसवणूक थांबवण्यासाठी संघटना ठामपणे उभी राहणार आहे. यासोबतच कामगार कल्याण मंडळातील काही अधिकाऱ्यांकडून कामगारांचे अर्ज विनाकारण रिजेक्ट करणे, त्यांच्या हक्काच्या लाभापासून त्यांना वंचित ठेवणे, त्यांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती थांबवणे तसेच कॉन्ट्रॅक्टरने काम केल्याबाबतचे दाखले देऊ नयेत म्हणून कॉन्ट्रॅक्टरमध्ये भीती निर्माण करणे या अन्यायकारक प्र अन्यायकारक प्रकाराविरोधातही संघटना तीव्र लढा उभा करणार असल्याचे डॉक्टर शंकरदादा माने यांनी सांगितले. कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांची लवकरच नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. उद्घाटन सोहळा शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण व सामाजिक ऐक्याच्या वातावरणात पार पडला. उपस्थित मान्यवरांनी संघटनेच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत कामगारांच्या कल्याणासाठी अखंड प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.